नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मागील भागात आपण लांडग्यांची सभा आणि मोगलीच्या नामकरणाची गोष्ट ऐकली. आजच्या भागात आपण मोगलीच्या शिक्षणाविषयी गोष्टी ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण दुसरे, भाग दुसरा, मोगलीचे शिक्षण. अकेल्याच्या निर्णयानुसार आता मोगली जंगलाचा व लांडग्याचा कळपाचा भाग झाला होता. जंगलाच्या राहणीमानाविषयी त्याला ज्ञान देण्याची जबाबदारी बलू आणि बघीरावर आली. बलू हा मृदुभाषी असला तरी जंगलातील जगण्याचे कठोर सत्य मोगलीला सांगतो. तो मोगलीच्या मनात सहजीवनाची भावना रुजवतो. बलू हा मोगलीला जंगलाचे नियम शिकवत असे, जो जंगलातल्या सर्व प्राण्यांसाठी महत्वाचे असते. या नियमांमुळे प्राणी एकमेकांशी सुसंवाद साधू शकतात आणि जंगलात शिस्त रोखू शकतात. बलू मोगलीला शांत आणि संयमी कसं राहायचे याचे महत्त्व समजवतो. बलू मोगलीला नदीतून पाणी कसे प्यायचे व मधमाशाच्या पोळ्यातून मध कसे खायचे व मासे कसे पकडायचे याची शिकवण देत असे. या व्यतिरिक्त बलू मोगलीला विविध प्राण्यांच्या व पक्ष्यांच्या भाषा आणि संकेत शिकवत असे, जसं की कावळे, हरणे, हत्ती, साप, मगर इत्यादी प्राण्यांशी संवाद कसा साधायचा हे तो शिकवत असे. बलूने मोगलीला जंगलातल्या इतर जीवांबरोबर सौख्य निर्माण करण्यासाठी एक गुरुमंत्र दिला होता आणि तो गुरुमंत्र म्हणजे आपण एकाच रक्ताचे आहोत, तू आणि मी. बघीरा हा काळ्या बिबट्या शिस्तप्रियतेचा मूर्तिमंत प्रतीक होता. तो मोगलीला शिकार, संवेदनशीलता आणि सजगतेचे धडे देतो. बघीरा हा मोगलीला लढाईचे तंत्र शिकवित असे. मोगलीने कसे चपळ राहायचे, कशा प्रकारे हल्ला करायचा आणि कसे स्वतःचे रक्षण करायचे हे सर्व तो मोगलीला शिकवत असे. बघीराने मोगलीला शिकार कशी करायची हे देखील शिकवले. या व्यतिरिक्त बघीरा मोगलीला धैर्याने परिस्थिती सामोरे कसे जायचे हे शिकवत असे. तो मोगलीला शिकवतो की कोणत्याही परिस्थितीत घाबरू नये, तर ती परिस्थिती कशी हाताळावी हे विचारपूर्वक ठरवावे. बघीरा त्याला संकटाच्या वेळी आपली बुद्धी आणि शक्तीचा उपयोग कसा करायचा हे सुद्धा शिकवत असे. बघीराच्या साहसी स्वभावामुळे मोगली धोकादायक प्रसंगातही स्वतःचे रक्षण करू शकतो. आपण मागील भागात ऐकले की बघीराच्या वाट्याला आडवा येण्याचे धाडस कोणीच करत नसे. त्याचे कारण असे की बघीरा हा खरं तर माणसांमध्ये वाढला होता. आपल्या बालपणीची गोष्ट सांगताना बघीरा म्हणतो, मी मनुष्यांमध्ये जन्माला आलो आणि मनुष्यांमध्येच माझी आई उदयपूरच्या राजवाड्यातील पिंजऱ्यात मरण पावली. त्यामुळेच जेव्हा तू लहान पिल्लू होतास तेव्हा मी परिषदेत तुझ्यासाठी किंमत चुकवली. होय, मी देखील मनुष्यांमध्ये जन्माला आलो. मी कधी जंगल बघितले नव्हते. माणसं मला लोखंडी भांड्यातून पिंजऱ्याच्या मागे खाऊ घालत असे.
एका रात्री मला या गोष्टीची जाणीव झाली की मी बघिरा आहे, एक काळ्या बिबट्या, कुणा माणसाचा खेळणा नाही. मी माझ्या पंजाच्या एका फटक्यात पिंजऱ्याचे कुलूप तोडले आणि तिथून निघून गेलो. आणि कारण मी माणसांचे मार्ग शिकलो म्हणून मी शेरखानपेक्षा अधिक भयानक बनलो व त्यामुळेच जंगलातील इतर वन्यजीवांच्या मनात माझ्याप्रती एक आदरयुक्त भीती निर्माण झाली. या सगळ्यांवरून आपल्याला समजून येते की बघिरा माणसांमध्ये वाढल्यामुळे त्याला माणसांच्या राहणीमान व रीत्यांचे ज्ञान होते आणि म्हणूनच बघिरा आणि मोगली यांची छान गट्टी जमायची. बघिरा मोगलीच्या मनात नेमके काय आहे हे ओळखण्यात पटईत होता, कारण मोगली हा माणूस होता आणि बघिरा माणसांमध्ये वाढला होता. बघिराचे मोगलीवर अतिशय प्रेम होते. मोगलीशिवाय बघिराला एक क्षणभरही करमत नसे. मोगलीलाही बघिराच्या पाठीवर बसून जंगलाची सैर करायला फार आवडत असे. बलू आणि बघिरा मोगलीला अन्न साखळीबद्दल शिकवतात. अन्न साखळी हा निसर्गातील परस्परावलंबित्वाचा एक सुंदर नमुना आहे. ती सजीवांच्या पोषणासाठीची एक प्रक्रिया असून ऊर्जा हस्तांतरित करण्याचे महत्त्वाचे साधन आहे. अन्न साखळी प्राथमिक उत्पादकांपासून सुरू होते, जी सूर्यप्रकाशाच्या मदतीने अन्न तयार करतात. यानंतर गवत खाणारे प्राणी हे उत्पादकांचे अन्न ग्रहण करतात. त्यानंतर मांसभक्षक प्राणी गवत खाणाऱ्या प्राण्यांवर अवलंबून असतात. लांडगे हे नेहमी कळपात शिकार करतात. लांडग्यांसोबत राहून मोगलीने कळपासोबत शिकार कशी करायची याचे प्रशिक्षण घेतले. मोगलीला समजले की जंगलात जर टिकून राहायचे असेल तर कुटुंबाची मदत महत्वाची आहे. मोगलीने समजून घेतले की संघटित प्रयत्न यश मिळवून देतात. मोगली हा त्याच्या भावंडांमध्ये अतिशय प्रिय होता, कारण तो माणूस असल्यामुळे त्याला लांडग्यांच्या पंजात लागलेले काटे सहज काढता येत असे. मोगली हा जरी जन्माने माणूस असला तरी तो स्वतःला लांडगा म्हणून घेत असे. मोगली हा माणूस असल्यामुळे त्याला इतर लांडग्यांसारखे चार पायांवर भरभर धावता येत नसे, म्हणून कळपातील अनेक तरुण लांडगे मोगलीची थट्टा करत असे व त्याला कधीकधी दुहेरी वागणूक देत असे. यामुळे मोगली कधीकधी उदास होत असे. तो लहानपणापासून लांडग्यांमध्ये वाढलेला असून त्याला कोणी लांडगा मानित नाही म्हणून त्याला फार वाईट वाटत असे. परंतु त्याची आई रक्षा, वडील रामा, बलू, बघीरा, अकेला व मोगलीचे इतर भावंड त्याचा मनोबल मजबूत करायचे. दिवसभराच्या मेहनतीनंतर मोगली कधीकधी पाण्याच्या कुंडाजवळ किंवा झाडाखाली विश्रांती घेतो. बलूच्या गोष्टी ऐकणे आणि बघिराच्या अनुभवांमधून शहाणपण शिकणे हा त्याचा संध्याकाळचा नेहमीचा भाग असतो. रात्रीच्या वेळी मोगली आणि त्याचे भाऊ सिवनीच्या टेकडीवर एकत्र यायचे आणि त्यांना शिकवलेल्या धड्यांचा सराव करायचे व आढावा घ्यायचे. तर अशा प्रकारे जंगलातील वरिष्ठांच्या अनुभवाने व मार्गदर्शनाने मोगली जंगलाच्या राहणीमानाचे शिक्षण घेत असते.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण माकडांनी कशा प्रकारे मोगलीचे अपहरण केले याची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. जर आवडला असेल तर आमच्या पॉडकास्टला लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व विचार मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika ho aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.